पिल्लू, ए पिल्लू. Shri Swami Samarth, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? Shri Swami Samarth, स्वागत आहे पुन्हा एकदा लाईव्ह वरती. नेटचा प्रॉब्लेम येत होता म्हणून पुन्हा एकदा लाईव्ह घेतली. Shri Swami Samarth, स्वागत आहे.
मग मला शंकरपाळी देते का?
त्या डब्यात आहेत, घे ना मग.
कोणत्या?
Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. कोण आहे कमेंट करा लवकर दादांनो. संदेश दादा, I am always with you. Shri Swami Samarth, स्वागत आहे. काय चाललंय मग? Shri Swami Samarth, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? चहा पाणी वगैरे झाला का? काय झालं रे? कुठून आहात ताई तुम्ही? मी पुण्यामधून बोलते दादा, तुम्ही कुठून आहेत? वैभव दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. Shri Swami Samarth वैभव दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. बाबासाहेब दादा छान, thank you. Shri Swami Samarth. असं पकड ना डब्याला, डब्याला पकड ना, त्याला पण द्या.
थोडेफार. Shri Swami Samarth, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह. व्हिडिओला लाईक करा दादांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा छान. गोरख दादा, स्वागत आहे लाईव्हती. Shri Swami Samarth. नमस्कार ताई. नमस्कार दादा. वैभव दादा, स्वागत आहे. प्रॉपर सांगली साताराचे वाटता? नाही दादा, संभाजीनगर आहे. Shri Swami Samarth, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. लाईव्हवरती कोण कोण आहे कमेंट करा दादांनो आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा व्हिडिओला. सपोर्ट असू द्या तुमचा.
बाबा, शंकरपाळे खायचे? हा, ये.
ट्रँडी दादा, स्वागत आहे. हाय ताई. हॅलो दादा, स्वागत आहे लाईव्हती. Shri Swami Samarth. वैभव दादा, ओके ओके. काय चाललंय मग? चहा पाणी वगैरे झाला का सर्वांचाच? लाईव्हवरती कोण कोण आहे कमेंट करा. सपोर्ट असू द्या दादांनो आणि व्हिडिओला लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाबा, काय गो? नाही. अरे, पाव लागला.
काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्हवरती कमेंट करा. Shri Swami Samarth, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. मराठी माणूस आज ऑनलाईन क्षेत्रात पुढे जात आहे, बघून चांगलं वाटलं. Thank you. Shri Swami Samarth दादा, thank you. स्वागत आहे तुमचे लाईव्ह वरती दादांनो. चहा पाणी वगैरे झाला का? गोरख दादा, गाव कुठलं आहे? संभाजीनगर. लातूर उदगीरकडचे आहे दादा मी. Shri Swami Samarth, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. नको तू खा. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे दादांनो लाईव्हवरती. सर्वांना Shri Swami Samarth. काय चाललंय? व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्ट असू द्या, तुमच्या सपोर्टची गरज आहे खूप मला. मनमाऊली, स्वागत आहे दादा. Shri Swami Samarth.
ध्रुव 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 दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. हॅलो, हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे. मनमाऊली दादा, तुमचे पण सपोर्टची गरज आहे. तुमचे पण आहे का दादा चॅनल? Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. व्हिडिओला लाईक करा दादांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटही करा. स्क्रीनला डबल टॅप करा, लाईक होतं आपलं आपण. हा माझा डिवोटिनल आहे. ट्रॅडिशनल. ताई, तुम्ही चॅनलवर काहीतरी कंटेंट टाका, त्यामुळे व्ह्यूज वाढतील. हो, मला नाही समजू लागलं, म्हणजे मी नेमकं काय करू? घरचे रोजची दिनचर्या टाकायची का मग असं स्वामी समर्थांचे टाकायचे, मला काही नाही समजू लागलं. मला नक्कीच सांगा तुम्ही, म्हणजे त्याप्रमाणे मी टाकत राहीन व्हिडिओ. मनमाऊली दादा, मनमाऊली चॅनल आहे. हो का दादा? ठीक आहे, ठीक आहे. मी नक्की सबस्क्राईब करेल आणि तुमचं चॅनल पण पाहीन मी. कुकिंग टाकत जा. हो हो, ठीक आहे, चालेल, करून ठेवते. व्हिडिओ अपलोड करायला वेळ होतो मला खूप. Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. काय चाललंय? सबस्क्राईब, लाईक केलं, thank you दादा. Shri Swami Samarth. नक्कीच करेन मी, तुमचं चॅनल पण बघेन. माझ्या एक व्हिडिओवरती कमेंट करा तुम्ही, म्हणजे मला चॅनल पाहता येईल तुमचं. Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. कोण कोण आहे कमेंट करा. सपोर्ट असू द्या दादांनो सर्वांचा आणि व्हिडिओला लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि व्हिडिओ कसे आहेत ते पण सांगा मला. काय चाललंय? कोण कोण आहे लाईव्हवरती? Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. लाईव्हवरती कोण कोण आहे? संदेश दादा गेले की काय? ध्रुव दादा, गोरख दादा गेले की काय सर्वजण? मनमाऊली, तुम्ही मनमाऊली सर्च करा, सगळ्यात वरती माझा चॅनल येईल. हो हो हो, नक्कीच दादा, ठीक आहे, नक्कीच करेल. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती.
काय चाललंय मग आणखीन? मी केला तर करणार आहे 8 वाजता किंवा 8:15ला लाईव्ह. तुम्ही नक्कीच या लाईव्हवरती. व्हिडिओला लाईक करा दादांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. हे पुण्या गावी नाही, गावी जायला पण भेटत नाही. काय काम करता? काय पण नाही, घरीच आहे. काय पण नाही करत मी, फक्त व्हिडिओ बनवायचं, मुलांना वगैरे बघायचं, घरातच असते. Shri Swami Samarth, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. लाईव्हवरती कोण आहे कमेंट करा दादांनो, सपोर्ट असू द्या आणि व्हिडिओला लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हजबंड काय करतात? कंपनी जॉबला आहे. Shri Swami Samarth, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. व्हिडिओला लाईक करा दादांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. सपोर्ट राहू द्या. कशाचा जॉब आहे? पावडर कोटिंगचं काम आहे त्यांचं, पावडर कोटिंग करतात ते. Shri Swami Samarth, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. आवाज कम कर बाळा, आवाज कम कर मा. काय चाललंय? लाईव्हवरती कोण कोण आहे कमेंट करा आणि लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. तुम्ही कोणत्या गावचे आहेत दादा? पोस्ट कोणती आहे? पावडर कोटिंगचं काम करतात ते. पावडर कोटिंगला ऑपरेटरचीच आहे. Shri Swami Samarth, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती. बाळा आवाज कम कर ना मा. Shri Swami Samarth. व्हिडिओला लाईक करा दादांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. एक 15-20 मिनिटं आहे मी पण लाईव्हवरती, नंतर घेईल 8, 8:15ला लाईव्ह.
मग आवाज कम कर रे बाळा.
मी आपण दुसरा गाणं बघितलं.
कर कम कर मा, आवाज कम कर ना.
हे कुठे ते?
Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह.